ओबीसींचा काय फायदा होईल याच्याबद्दल मला जरा शंका आहे.
नंतर आज शपथविधी या राजकीय पार्श्वभूमीकडे कसं?
असे छगन भुजबळ यांचं असताना पुनर्गमन झालं, त्याच्याबद्दल आम्ही असताना आभारी आहोत. पण ओबीसींचा काय फायदा होईल याच्याबद्दल मला जरा शंका आहे. याचं कारण असं आहे की विद्यार्थी, ओबीसी विद्यार्थी जे आहेत त्यांना फिया परवडत नाही हे दिसतंय आणि ॲडमिशन मिळालं तरी ते ॲडमिशन घेत नाहीत ही परिस्थिती आहे. तेव्हा आता वाट पाहू आपण की छगन भुजबळ जे आहेत ते ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न घेऊन लढतील.
मंत्रिमंडळात समाविष्ट झाल्यानंतर भुजबळांनी कुठले मुद्दे ओबीसीच्या साठी प्रामुख्याने मांडायला हवे?
तरी म्हटलं ना, एक मुद्दा तुम्ही मांडला त्याच्यामध्ये.
तर आता भुजबळांनी शपथ घेतल्यानंतर जरांगे आणि त्यांचं अनेक वादाचा दुसरा अंक सुरू झाला आजपासून. काय वाटतं तुम्हाला हे?
Thank you thank you thank you.
अंजली दमानिया देखील विरोधात बोलतात.
स्थानिक स्वराज्य.